लातूर लोकसभा निवडणूक 2019. लातूर जिल्ह्यातील भूमिपुत्र सेवानिवृत्त सैन्य अधिकारी लेफ्टनंट कमांडर सुशील कुमार लक्ष्मण कांबळे हे देशसेवा ते जनसेवेसाठी लातूर लोकसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवार आहेत. आपली साथ, आपला आशीर्वाद. तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धा सुरत संघाने जिंकली. देवणी बसस्थानक परिसरात वृक्षारोपण. आता बातमी विस्ताराने. तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धा सुरत संघाने जिंकली. नवज्योत व सुरत व्हाॅलीबाॅल संघात झाला अंतिम सामना. देवणी तालुक्यातील हेळंब येथे झाल्या 2 दिवसीय व्हाॅलीबाॅल स्पर्धा. देवणी तालुक्यातील हेळंब येथे झालेल्या 2 दिवसीय तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धेच्या चुरशीचा अंतिम सामना रविवारी सुरत व्हाॅलीबाॅल क्लब हेळंब व नवज्योत व्हाॅलीबाॅल क्लब वडमुरंबी यांच्यात पाचव्या फेरी अखेर 3-2 अशा फरकाने सुरत संघाने विजय मिळवला.
मस्त गॅप वडमुरंबीकडनं वडमुरंबीला गुण मिळाला आहे. वडमुरंबी 10 गुण, हेळंब 11 गुण.
शिवशाही प्रतिष्ठान व सुरत व्हाॅलीबाॅल क्लब हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय तालुकास्तरीय व्हाॅलीबाॅल स्पर्धा झाल्या. स्पर्धेचे पारितोषिक वितरण प्रमुख मान्यवर अमित मानकरी, सूरज मुळे, शिवा डोंगरे यांच्या उपस्थित व हस्ते स्पर्धा विजेते सुरत क्लब हेळंब या संघास प्रथम पारितोषिक देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक नवज्योत क्लब वडमुरंबी या संघास देण्यात आले. शिवाय तृतीय पारितोषिक फायटर व्हाॅलीबाॅल क्लब भोगेश्वर तळेगाव संघास देण्यात आला. यावेळी हेळंब ग्रामस्थांच्या वतीने युवा धावपटू ओमकार स्वामी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोपान सिरसे व शिवशाही प्रतिष्ठान व सुरत क्लबचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. देवणी बसस्थानक परिसरात वृक्षारोपण. लोकअस्मिता चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम.
देवणी बसस्थानक परिसरात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून लोक अस्मिता चॅरिटेबल ट्रस्ट देवणी या सामाजिक संस्थेच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही आमच्या लोकास्मिता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व सदस्यांनी जो आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे, त्यामागचं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे जो पर्यावरणाचा समतोल ढासळलेला आहे तो समतोल व्हावा आणि जो पर्यावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे, ऑक्सिजनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर कमी झालेलं आहे, ते प्रमाण वाढावं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे जे पाण्याचं प्रमाण, पावसाचं पर्जन्यवृष्टीचं प्रमाण जे खूप कमी झालेलं आहे ते पर्जन्यवृष्टीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर व्हावं आणि पाण्याची जास्तीत जास्त उपलब्धता व्हावी, हे या मागचं दुसरं उद्दिष्ट आहे. आणि तिसरं उद्दिष्ट म्हणजे ओझोन वायूचं प्रमाण जे वातावरणामधलं कमी झालेलं आहे ते ओझोन वायूचं प्रमाण वाढावं, हे सुद्धा ह्या मागचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आणि अशाच प्रकारची वृक्ष लागवड आमच्याकडून, आमच्या लोकास्मिता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही अशाच पद्धतीनं दिवसेंदिवस करणार आहोत.
देवणी पंचायत समितीचे माजी उपसभापती यशवंत पाटील, अनिल इंगोले, नगरसेवक जावेद तांबोळी, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती नागेश जीवने, रमेश बिरादार, उद्धव मल्लेसे, डॉक्टर मल्लिकार्जुन सुरशेट्टे, अमर बोरे, बसस्थानक प्रमुख तुलसीदास मसुरे, प्रदीप आंगडे, दयानंद स्वामी, सचिन मंगनाळे आदींची उपस्थिती होती. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.